डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, भारताचा इतिहास क्रांती व प्रतिक्रांतीचा आहे. बुद्धाच्या अगोदर संपूर्ण सांस्कृतिक भारत अज्ञान, अधम्म आचरण, अनैतिकता यांची गुंफण असलेल्या व्यवस्थेवर प्रतिष्ठित होता. बुद्धाने आपल्या धम्माच्या बळावर या अज्ञानावर प्रहार करून मानवप्राण्यास ज्ञानी व प्रज्ञावान केले. धम्म आचरणाने नीतिवान व शीलवान केले. आळसात जीवन जगणाऱ्यांना सतत उद्योगी केले. अनैतिकतेवर कठोर घाव घालून नैतिकतापूर्ण जीवनावर भर दिला. कर्मकांडावर कडाडून हल्ला करून भारताला अंधश्रद्धेच्या मगरमिठीतून काढून बुद्धिवादी केले. बुद्धाने केलेली पहिली वैज्ञानिक अधिष्ठान असलेली ही क्रांती होती. ती क्रांती होती मानवी नीतिमत्तेची, मानवी अधिकाराची व माणसाच्या जीवनाला सम्यक अधिष्ठान देणारी धम्मक्रांती, जी शिलाच्या पालनावर, चार आर्य सत्याच्या गर्भातून निघालेल्या आर्य अष्टांगिक मार्गावर, प्रज्ञा, करुणा, समाधी अलंकृत असलेल्या निब्बाण मार्गावर, समता, स्वातंत्र्य, बंधुत्व व समान न्यायावर आधारित परिपूर्ण समाजव्यवस्था म्हणजे बुद्ध संस्कृती होय.